मनोदरा सारंग पाटील यांचा आज हॉस्पिटलमधून डिस्चार्ज झाल्याच्या नंतर मराठा समाजाच्या वतीनं प्रचंड मोठ्या ताफ्याने हजारो वाहनांच्या ताफ्यासह मनोदराज रंग पाटील अंतवाली सारा ठिकाणी निघालेले आहेत आपण बघू शकता एक मराठा कोटी मराठा माझ्या सगळ्यांच्या दैवत मराठा समाजाचं आधारस्थ आधारस्थान श्री मनोदारा जरांगे पाटील निघालेले आहेत एक प्रामाणिक आणि इमानदारी त्या ठिकाणी काय असते ते एक ज्वलंत चित्र त्या ठिकाणी आपण पाहतोय बऱ्याच वेळांमध्ये संपूर्ण गाड्या या ठिकाणी या लहरीमध्ये घेण्यात येणार आहेत हे प्रेम श्री मनोज दादा पाटलांना सर्व जाती धर्मातून मिळतंय याचं निश्चितच आम्हा सगळ्यांनाच अभिमान आहे एक इमानदार व्यक्ती एक प्रामाणिक व्यक्ती समाजाप्रती एक निष्ठ व्यक्ती या जगामध्ये काय बदल घडू शकतो याचं उत्तम उदाहरण श्री मनोजदादा दादा पाटील आहे आपण पाहू शकता प्रचंड मोठ्या गाड्याच्या ताब्यासह या ठिकाणी दादा आंतुर्वलीकडे प्रस्थान करतायत करतायत